शेतकऱ्याचं त्या ठिकाणी चार पैसे कुठं वाचवता येईल किंवा त्यांना कुठं त्यामध्ये सहकार्य करून कुठं पुढे नेता येईल शेतकऱ्यासाठी, ह्यासाठी प्रयत्न करावे. माझं नाव समाधान सौबा सरगर, राहणार रेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. जय भवानी दूध उत्पादक संस्था रेवेवाडी हुन्नूर व सरगर वस्तीचा चेअरमन आहे. आज माझं दर रोजचे डेली स संकलन सव्वीसशे लिटर आहे आणि मी माझ्या आणि रफिक सरांचे मागच्या एक तीन वर्षा पाठीमागे भेट झाली. त्याच्यामध्ये रफिक सरांनी आम्हाला कन्हैय्या ॲग्रोबद्दल बऱ्यापैकी माहिती दिली. त्यानंतर आम्ही ट्रायलसाठी वीस ते तीस बॅगांची ऑर्डर दिली. वीस ते तीस बॅगा ऑर्डर केल्यानंतर तिथं उत्पादकांचा हा प्रतिसाद चांगला मिळाल्यामुळे आज आम्ही ते पशुखाद्य ठेवतोय. आज डेली मंथली मला सहाशे बॅगा कन्हैय्या ॲग्रोच्या लागतात. त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट आहे ते कन्हैय्या थर्टी प्लस असेल, आपले जन्य असेल, बूस्ट असेल, diamond thirty plus thirty diamond असेल, ह्या बॅगांचा आपल्या माझ्या dairy मध्ये सहाशे पोत्यांचा सेल आहे. ह्याच्यामधून शेतकरी पूर्णतः चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून किंवा उत्पादकाकडून मला मिळत आहे. त्यामुळं त्या थर्टी प्लस व डायमंड ह्या दोन प्रोडक्टचा फायदा हा शेतकऱ्यांना होत आहे. आणि थर्टी प्लस हा इथला मेन म्हणजे शेतकऱ्यांचा एक प्रकारे ब्रँड झालेला आहे थर्टी प्लस. त्याच्याशिवाय गाडीच कोणती येऊ देत नाहीत गोडाऊनला आणि तो थर्टी प्लस हा चांगल्या पद्धतीने प्रसिद्ध शेतकऱ्यांना देत आहे. त्याच्यामध्ये म्हणायचं जर बोलायचं झालंच तर थर्टी प्लसमध्ये लोकांचा फॅट एस एन एफमध्ये चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. त्याचबरोबर त्या प्रत्येक गाईमागं किंवा प्रत्येक संकलनामागं मला एक ते दोन लिटरचा गाई मागे पाठीमागे वाढ झालेली आहे. त्याचबरोबर मस्टडीचं प्रमाण प्रत्येक उत्पादकांचं कमी झालेलं आहे. आणि त्याचबरोबर गाभण राहण्यासाठी किंवा डॉक्टरांचा असा जास्त त्या गोट्यावरती जाण्याचा सल्ला घ्यायचा जास्त गरज नाही, कारण गाभण हे वेळेवर राहत असल्यामुळे शेतकऱ्यांना किंवा उत्पादकांना तर मेंटेनन्स कॉस्ट त्यांची कमी होत आहे. त्यामुळे ते सुजलम सुफलम होत आहेत शेतकरी आता त्या ठिकाणी. त्यामुळे मी सगळ्यांना किंवा चेअरमन लोकांना किंवा सगळ्या उत्पादकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी डायमंड ॲग्रोची माहिती घेऊन थोडेफार त्या ठिकाणी बॅगा ऑर्डर करून ट्रायलसाठी तुम्ही वापरून शेतकऱ्याचं त्या ठिकाणी चार पैसे कुठं वाचवता येईल किंवा त्यांना कुठं त्यामध्ये सहकार्य करून कुठं पुढे नेता येईल शेतकऱ्यासाठी, ह्यासाठी प्रयत्न करावे.